जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कांदा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून की कांद्याची रोजची रोज अपडेट पाहायला मिळेल. थोड्याच वेळात कांद्याच्या दरासंदर्भात अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. जे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाकतील त्यांना तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तर चला आता इथे बाजारभाव जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. या ठिकाणी 4944 जी आहे ती क्विंटलची आवक आली, तर 1500 रुपये या ठिकाणी कमीत कमी दर मिळाला. 4500 रुपये जास्तीत जास्त दर व सर्वसाधारण दर 2800 पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती अकोला. या ठिकाणी 205 क्विंटलची आवक, 1500 कमीत कमी दर, 3500 जास्तीत जास्त दर व 3000 रुपये सर्वसाधारण दर पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती नाशिक व आहे. या ठिकाणी उन्हाळी कांदा आलेला होता, तर 205 क्विंटलची या ठिकाणी आवक होती. 2200 रुपये कमीत कमी दर, 3800 जास्तीत जास्त दर, 3600 सर्वसाधारण दर पाहायला मिळाला. नाशिक पोळ कांदा 1900 क्विंटलची आवक, 400 कमीत कमी दर, 2600 जास्तीत जास्त दर, 1900 सर्वसाधारण दर पाहायला मिळाला. लासलगाव येथे उन्हाळी कांदा 144 क्विंटलची आवक, 2000 रुपये कमीत कमी दर, 3451 जास्तीत जास्त दर, 2800 रुपये सर्वसाधारण दर. पुढील बाजार समिती लासलगाव लाल कांदा 6195 क्विंटलची आवक, 1500 कमीत कमी दर, 2400 जास्तीत जास्त दर, 2000 रुपये सर्वसाधारण दर. जळगाव लाल कांदा जी 1499 कमीत येथे आवक आलेली होती, 6025 रुपये जे आहे ते शेतकरी मित्रांनो, 625 हा कमीत कमी दर व 2000 जास्तीत जास्त दर. पुणे लोकल कांदा 12,000 क्विंटलची आवक, 1800 कमीत कमी दर, 4000 जास्तीत जास्त दर, 2900 सर्वसाधारण दर. नागपूर लाल कांदा 1500 कमीत कमी दर, 3000 जास्तीत जास्त दर पाहायला मिळालेला आहे. हे होते आजचे ताजे लाईव्ह कापूस कांद्याचे बाजारभाव. पुढील बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.